नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण रोजच्या वापरातील 100 वाक्य मराठीमधून इंग्रजीमध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. स्वागत आहे, welcome. चांगले, गुड. आनंद घ्या, एन्जॉय. छान, फाईन. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स. मी तुमचा तिरस्कार करतो. I hate you. माफ करा, I am sorry. मला माफ करा. I am so sorry. मी तुझा आहे. I am yours. पुन्हा धन्यवाद. Thanks again. तू कसा आहेस? How are you? मी ठीक आहे. I am fine. काळजी घ्या. Take care. मला तुझी आठवण येते. I miss you. तू चांगला आहेस. You are nice. खूप वाईट आहेस. That's too bad. हे खूप जास्त होतंय. That's too much. पुन्हा भेटू. See you. धन्यवाद. Thank you. धन्यवाद साहेब. Thank you sir. आपण मुक्त आहात का? Are you free? काही हरकत नाही. No problem. लवकर बरे व्हा. Get well soon. खूप छान. Very good. छान केले. Well done. काय चाललंय? What's up? आळशी बनू नको. Don't become lazy. भिवू नकोस. Don't be scared. एक कप चहा दे. Get a cup of tea. सकाळची वेळ होती. It was morning. किती गोड. How sweet. किती सुंदर. How beautiful. काय छान कल्पना आहे. What a great idea. मला धमकी देऊ नकोस. Don't threaten me. त्याने मला मूर्ख बनवले आहे. He has fooled me. अजून सांग. Tell me more. पागल आहेस का? Are you mad? ही बोलण्याची योग्य पद्धत नाही. This is not the way to talk. बहिरा आहेस का? Are you deaf?
मी बाजारला जातोय. I am going to the market. ती एक पुस्तक वाचत आहे. She is reading a book. माझ्याबरोबर चला. Come with me. तो माझ्या मागे मागे फिरत आहे. He is running after me. तू रिकामा आहे का? किंवा आपण म्हणतो, तुझ्याकडे वेळ आहे का? Are you free? हे तुझ्या कामाचे नाही. None of your business. माझ्याशी पुन्हा बोलू नकोस. Don't talk me again. मी तुला सांभाळून घेईन. I will handle her. तू खूप खास आहेस. You are very special. मला समजले नाही. I don't understand. तुम्ही मला मदत करू शकता का? Can you help me? शुभ प्रभात. Good morning. शुभ दुपार. Good afternoon. शुभ संध्याकाळ. Good evening. नमस्कार माझ्या मित्रा. Hello my friend. तू कसा आहेस? How are you? मी ठीक आहे, धन्यवाद. I am fine, thank you. मला तुझी आठवण आली. I miss you. आत या. Come in. तुमचा दिवस चांगला जावो. Have a nice day. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday. तुझे नाव काय आहे? What's your name? तुम्ही कुठे राहता? Where do you live? तू खूप खास आहेस. You are very special. मला त्रास देऊ नका. Don't disturb me. पाय घसरत चालू नको. Don't drag your feet. मला घरी सोडा. Drop me home. सभ्यतेने वाग. Behave yourself. स्वतःवर विश्वास ठेवा. Believe in yourself. तू दमलेला आहेस का? Are you tired? भाज्या कापून घ्या. Cut the vegetables. आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवा. Control your tongue. आमच्यासोबत चल. Come with us. माझ्यासोबत चला. Come with me. किमान एकदा तरी ये. Come at least once. खिडकी बंद करा. Close the window. मी तुमच्यासोबत राहू शकतो का? Can I stay here with you? तुम्ही आवाज कमी करू शकता का? Can you turn the volume down?
अनोळखी व्यक्तीपासून सावध रहा. Be careful with strangers. कपड्यावर इस्त्री करून घ्या. Do iron on clothes. हे करू नकोस. Don't do it. त्याचा पाठलाग करा. Follow him. विसरून जा. Forget it. मला पण असे वाटते. I also think so. माझे डोके दुखत आहे. I have headache. मला दोघे आवडतात. I like both. मला खूप काम आहे. I have lot of work. हे योगायोगाने घडले. It happened by chance. ती माझी चूक होती. It was my mistake. मी आत येऊ शकतो का? May I come in? जोरात बोला. Speak aloud. खूप छान. Well done. तुमचा फोन वाजतो आहे. Your phone is ringing. माझ्यावर विश्वास ठेव. Trust me. उद्या सुट्टी असेल. Tomorrow will be holiday. वेळ संपला. Time is up. Let me go. मला जाऊ द्या.